महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण निवडणूक चिन्हाबाबतचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. महाराष्ट्रातली आणि देशातली जनता एव्हानाही विसरून सुद्धा गेली, पण अधूनमधून सर्वोच्च न्यायालयात सुनावणीच्या तारखा येतात, त्यामुळं अद्याप हा प्रश्न प्रलंबित असल्याचं लक्षात येतं. सर्वोच्च न्यायालयाला मात्र त्या संदर्भात सुनावणी घ्यावी असं वाटत नाही. त्यामागची काय कारण असू शकतात? नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. शिवसेनेच्या पक्षाच्या नावासंदर्भातलं आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातलं सर्वोच्च न्यायालयात जे प्रकरण आहे त्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शिवसेनेसंदर्भातली सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सात मे रोजी होणार होती, त्यामुळे आता तरी त्या संदर्भात काही हालचाली होतील असं वाटत होतं. दुर्दैवानं त्या संदर्भात काहीच घडलं नाही. या प्रकरणाची तातडीनं सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी नकार दिला. उद्धव ठाकरे यांच्यातर्फे ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांच्या खंडपीठाला याबाबत विनंती केली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या अधिकृततेसंदर्भात स्पष्टता व्हावी अशी त्यांची मागणी होती. मात्र सध्या उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षांकडे त्यांचे त्यांचे नाव आणि निवडणूक चिन्हे आहेत, त्यामुळं त्यांना निवडणूक लढवायला काही अडचण येणार नाही. त्यामुळं सध्या असलेल्या नाव आणि चिन्हावरच दोन्ही शिवसेनांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जावे असे खंडपीठाने स्पष्ट केले. आता हे सांगायला खंडपीठाची गरज नाही की त्यांच्याकडे जी चिन्ह आहेत त्याच चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवावी. खंडपीठासमोरचा किंवा सर्वोच्च न्यायालयासमोरचा प्रश्न आहे की तुम्ही अधिकृत शिवसेना कोणती आहे या संदर्भातला निकाल द्या. निवडणूक आयोगानं राजकीय दबावाखाली एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं कौल दिलेला आहे. त्यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्यास परवानगी दिलेली आहे, ते बेकायदेशीर आहे असा विरोधकांचा दावा आहे. त्या संदर्भात स्पष्टता करा अशी मागणी आहे, परंतु त्या संदर्भात निर्णय घ्यायला सर्वोच्च न्यायालय अजून धजावलेलं नाही. एखादी केस लावून घेणं महत्त्वाचं असतं वगैरे ऐकलं होतं, पण प्रकरण सर्वोच्च न्यायालयात यादीवर आणणं किती मोठं दिव्य असतं हे यावेळी अनुभवलं असं ॲडव्होकेट आशिम सरोदे यांनी आपल्या एका फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. म्हणजे शिवसेनेची पिटिशन बुधवारी त्रेचाळीस क्रमांकावर लागली होती, त्यामुळे सुनावणी घ्या असं कोर्टासमोर उभं राहून सिनियर काउन्सिलनं मुद्दा मेन्शन करणं गरजेचं होतं. त्यानुसार कपिल सिब्बल यांनी तशी विनंती केली, परंतु सर्वोच्च न्यायालयाला हा विषय तितका महत्त्वाचा वाटला नाही.
सर्वोच्च न्यायालयानं आणि विशेषतः त्या त्यावेळच्या सरन्यायाधीशांनी या प्रकरणाची सातत्यानं उपेक्षा केली. जणू काही त्यांना काही करायचंच नाही अशी एकूण भूमिका दिसते. चार सरन्यायाधीश या काळात होऊन गेले, परंतु कुणालाही त्या संदर्भात निकाल घ्यावा असं वाटलं नाही. यावरूनच एकूण प्रकरण किती गुंतागुंतीचं आणि न्यायमूर्तींच्यासाठी अडचणीचं आहे हे दिसून येतं. कायदे तज्ज्ञांच्या दृष्टीनं या प्रकरणातील संविधानिक मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणजे निवडणूक आयोगाला शिवसेना पक्ष कुणाचा हे ठरवण्याचा अधिकार असतो का? किंवा पक्षचिन्हाचा वाद झाल्यास केवळ फुटीर आमदारांच्या संख्येच्या आधारे त्यांना निवडणूक आयोगाने पक्षचिन्ह द्यावे का? असे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. आजपर्यंत जेव्हा जेव्हा असे पक्षचिन्हाबाबतचे वाद झाले तेव्हा तेव्हा ती पक्षचिन्ह वादग्रस्त म्हणून पक्षचिन्ह गोठवून टाकण्यात आली होती. परंतु महाराष्ट्राच्या प्रकरणात मात्र सत्ताधारी पक्षाच्या सोयीचा निर्णय घेतला गेला. जो निर्णय शिवसेनेच्या फुटीच्या वेळी घेतला त्याचीच पुनरावृत्ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीच्या वेळी झाली. याचा अर्थ दोन्ही निर्णय सत्तेच्या सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसार झाले, सोयीचे झाले. एकनाथ शिंदे आमदारांचा गट घेऊन फुटले. पक्षांतरबंदी कायद्यानुसार फुटलेल्या आमदारांनी एखाद्या पक्षात सामील होणे बंधनकारक असते, परंतु तसं काही घडलं नाही. शिंदे यांनी पक्षावरच दावा केला आणि निवडणूक आयोगानं त्यांच्या बाजूने निकाल दिला. इथं आणखी एक गोष्ट आहे, म्हणजे ज्यावेळी न्यायमूर्ती एन व्ही रमणा हे सरन्यायाधीश होते त्यावेळी या पक्षाच्या अधिकृततेसंदर्भातला निर्णय निवडणूक आयोगानं देऊ नये असं त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयातला या प्रकरणाचा निकाल लागल्याशिवाय निवडणूक आयोगानं हे प्रकरण घेऊ नये असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु न्यायमूर्ती रमणा निवृत्त झाले, त्यानंतर न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश झाले आणि न्यायमूर्ती रमणा यांनी जे बंधन घातलं होतं की सर्वोच्च न्यायालयातल्या प्रकरणाचा निकाल लागल्याशिवाय निवडणूक आयोगानं शिवसेनेसंदर्भातला निर्णय घेऊ नये, तो त्यांनी बदलला आणि निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या त्यांच्या पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार आहे असं सांगितलं. निवडणूक आयोगाला मोकळं रान मिळालं आणि त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांना देऊन टाकली, धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा त्यांना देऊन टाकलं. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर सुद्धा तसंच घडलं. त्यामुळं एकूण पक्षांतरबंदी कायद्याच्या अनुषंगानं संविधानिक चौकटीत चर्चा आणि निर्णय होणं अपेक्षित आहे.
अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं संविधानिक चौकटीत मिळावीत अशी लोकांची अपेक्षा आहे आणि ती देण्यास सर्वोच्च न्यायालय टाळाटाळ करते हे सुद्धा दिसून येते. प्रचंड राजकीय दबाव असल्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाशी टोलवाटोली करू शकणार नाही असा समज दृढ होत चाललेला आहे. राजकीय दबावाखाली निवडणूक आयोगाने सत्ताधाऱ्यांना सोयीचा निर्णय घेतला. सर्वोच्च न्यायालय त्या निर्णयाला संरक्षण देण्याचे काम करीत असल्याची भावना बळावत चालली आहे. सर्वोच्च न्यायालयात सात मे रोजी सुनावणी होती. आदल्याच दिवशी सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश दिले आहेत. त्याचा उल्लेख करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कपिल सिब्बल यांनी शिवसेना पक्ष हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह शिंदे गटाला देण्याच्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयावर तातडीने निर्णय घेण्याची विनंती केली. निवडणूक आयोगाने केवळ संसद आणि विधिमंडळ सदस्यांच्या संख्येच्या आधारे शिवसेना पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह शिंदे गटात दिले आहे. आयोगाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाच्या आदेशाशी विसंगत आहे असं सुद्धा कपिल सिब्बल यांनी यावेळी नमूद केले. खरं तर यापूर्वी सप्टेंबर तेवीस मध्ये या प्रकरणावर सुनावणी झाली होती. म्हणजे मधल्या दीड वर्षात काही घडलं नाही. या काळात लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या. त्यानंतर म्हणजे सप्टेंबर तेवीस नंतर तब्बल दीड वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होणार होती. परंतु हे प्रकरण ते त्रेचाळीस क्रमांकावर होतं, त्यामुळं त्या दिवशी सुनावणीस येण्याची शक्यता कमीच होती आणि तसंच झालं. कपिल सिब्बल यांनी विनंती करून सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने ते ऐकलं नाही. एकूण घटनात्मकदृष्ट्या संवेदनशील प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाला रस नाही असं दिसतं. कोणत्याही न्यायमूर्तींना हे प्रकरण अंगाला लावून घ्यायचं नाही असंच स्पष्ट दिसतं, कारण सरन्यायाधीश एन व्ही रमणा यांनी त्या संदर्भात निर्णय घेण्याचं टाळलं. त्यानंतर न्यायमूर्ती उदय लळित यांनी आपला कार्यकाळ छोटा असल्यामुळे त्याची जबाबदारी नंतर येणारे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्याकडे दिली. न्यायमूर्ती चंद्रचूड यांना बराच कालावधी मिळून सुद्धा त्यांनी पलायनवादी भूमिका स्वीकारली आणि नंतर आलेले न्यायमूर्ती संजीव खन्नाही त्यापासून दूरच राहिले. आता सरन्यायाधीश भूषण गवई त्या संदर्भात काय करतात का तेही सोयीस्करपणे हा चेंडू पुढच्या सरन्यायाधीशांच्याकडे टोलवतात हे बघावं लागेल. घटनात्मक महत्त्व असलेल्या याचिका इतकी वर्षे प्रलंबित राहणं, त्यावर सुनावणीच न होणं हा संविधानाशी केलेला प्रमाद आहे असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. सर्वोच्च न्यायालयाला या प्रश्नी निर्णय घेणं बंधनकारक आहे, कारण हा प्रश्न केवळ एका पक्षापुरता मर्यादित नाही. म्हणजे एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांची फूट आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यापुरता हा प्रश्न मर्यादित नाही. पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भातील काही गंभीर प्रश्न त्यातून निर्माण झाले आहेत. विधानसभेच्या अध्यक्षांच्या कार्यशैली संदर्भातल्या किंवा त्यांच्या अधिकारासंदर्भातल्या काही मुद्द्यांचा इथं समावेश आहे. एकूण देशाच्या राजकारणाच्या भवितव्याची दिशा स्पष्ट करणार हे प्रकरण आहे, परंतु सर्वोच्च न्यायालय त्यासाठी टाळाटाळ करीत आलेलं आहे. उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायच असतो असं म्हटलं जातं. सर्वोच्च न्यायालयाच्या कृतीमुळे शिवसेना ठाकरे गटावर धडधडीत अन्याय होतोय, राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या गटावर सुद्धा धडधडीत अन्याय होतोय, पण सर्वोच्च न्यायालयाला त्याचं काही देणं घेणं नाही असंच दिसून येतं. आता हे सात मेचं शिवसेनेचं प्रकरण होतं, आता चौदा मेला राष्ट्रवादी पक्षाची केस सुद्धा सुनावणीसाठी लिस्ट झाले. त्यावेळी काय होतंय हे आपल्याला बघावं लागणार आहे. धन्यवाद.